निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत, चिंता कशाला? अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर, साकूर. संपर्क 9890315050.
संगमनेर तालुक्यातील समनापूर शिवारात एका तरुणाचा मृतदेह आढळून आल्यानं एकच खळबळ उडाली आहे. दारूपाजून विश्वासात घेतलं आणि निर्जन स्थळी नेऊन त्याच्यावर चाकून वार केल्याची धक्कादायक घटना संगमनेर तालुक्यातील समनापूर येथे घडली आहे. हा प्रकार काल सायंकाळी 7 ते 8 वाजण्याच्या सुमारास घडला असून दिनांक 23 मार्च 2024 रोजी सकाळी मृतदेह आढळून आलाय. अब्दुल शोभाचंद सावंत, वयवर्ष 23, राहणार समनापूर, तालुका संगमनेर असं मयत व्यक्तीचं नाव आहे. तर या प्रकरणी त्याचे मित्र सागर रमेश मुळेकर व राजेश मनोज मकवानी, दोघेही राहणार समनापूर, या दोघांना ताब्यात देखील घेण्यात आलं आहे. त्यांची कसून चौकशी सुरू आहे. सदर मृत तरुण हा गोसावी समाजाचा असल्यानं गोसावी समाजाच्या काही प्रतिष्ठित व्यक्तींनी या घटनेचा निषेध करत प्रतिक्रिया नोंदवल्या आहेत.
येथील समनापूर गावामध्ये आमच्या गोसावी समाजाचा युवक अब्दुल शोभाचंद सावंत हा युवक काल संध्याकाळी 8:30च्या सुमारास घरातून बाहेर निघाला व घरच्यांना सांगितलं की मी गावात जाऊन येतो. आम्ही रात्रभर त्याचा शोधाशोध घेतला, पण तो कुठेही आम्हाला सापडून आला नाही. सकाळी नातेवाईकांनी किंवा घरच्यांनी त्याचा शोध घेतला, तो मृत अवस्थेत आढळून आला. पोलीस प्रशासनाला कळवल्यानंतर पोलीस प्रशासन योग्य पद्धतीने त्याचा तपास चालू केलेला आहे. पोलीस प्रशासनावर आमचा पूर्णपणे विश्वास आहे की पोलीस प्रशासन लवकरच आरोपीला अटक करून आमच्या या युवकाला न्याय देतील आणि जर पोलीस प्रशासनाने आम्हाला जर न्याय दिला नाही तर आमच्या गोसावी समाजाची संपूर्ण संघटना व समाजातले सर्व लोक आम्ही रस्त्यावर उतरू आणि आमच्या त्या कुटुंबाला न्याय मिळवू.
काय कोणावरती संशय आहे का? कोणाला काही ताब्यात घेण्यात आलंय का?
पोलीस ज्यांच्यावर संशय आला त्यांना काही पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. योग्य पद्धतीने पोलीस तपास करत.
दरम्यान खून झाल्यानंतर त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी एका व्यक्तीनं अब्दुल यांचा मृतदेह पाहिला आणि त्यांनी गावातील काही प्रतिष्ठित व्यक्तींना याची माहिती दिली. त्यानंतर पोलीस उपाधीक्षक सोमनाथ वाकचौरे व पोलीस निरीक्षक भगवान मथुरे हे घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी तात्काळ पोलीस पथकं कामाला लावली आणि गुन्ह्याची उकल करण्याचा प्रयत्न सुरू केला. यावेळी हॉटेलमधील CCTV footage फार महत्त्वाचे ठरले आहेत. त्यात आरोपी सागर मुळेकर व राजेश मकवानी हे त्यांच्यासोबत असल्याचं दिसून आलं आहे. पोलिसांनी तात्काळ या दोघांना ताब्यात घेतलंय. त्यांच्याकडे चौकशी केली असता त्यांनी पहिल्यांदा उडवाउडवीची उत्तरं दिली. मात्र पोलिसांनी आपला खाक्या दाखवताच दोघांनी गुन्ह्याची कबुली दिली अशी बातमी समजत आहे. Rajsatta News bureau, Sangamner.